Hey hello everyone and welcome back to my YouTube channel. So आता जस्ट मी रेडी झाले अँड हा अ, जेवण करता करता मला इथे छोटासा डाग बसलाय. जस्ट मी अ, वटाणा वटाण्याची भाजी बनवते आणि मी जस्ट बघवते की झालाय कच्चा आहे की झालाय पूर्णपणे. सो जस्ट मी असं त्याला थोडंसं दाबलं आणि त्याचा झटकन दिशी ओढून इकडे बसलाय चटका. तर त्याच्यासाठी मी काहीतरी क्रीम लावणार आहे. आणि आता मी जाते माझ्या फ्रेंडकडे, स्वातीकडे. खूप दिवस झाले तिच्या घरी गेली नव्हती. सो आज मी तिला भेटणार आहे आणि त्याच्यानंतर अं, मी जाणार आहे अं, जत्रा बघायला. मेले में जाने वाली हूँ मैं और मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ because मैं दो तीन साल हाँ दो तीन साल हो गए मेले में गई ही नहीं हूँ. सो आज मैं बहुत टाइम के बाद जाने वाली हूँ. देखते हो कौन सा राइड करेंगे, क्या करेंगे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
आणि मी स्वातीकडे पोचलेली आणि आम्ही आज काहीतरी नवीन ट्राय करणार होतो, वेगळं काहीतरी बनवणार होतो, कारण का मी फर्स्ट टाईम गेलेली आणि ती माझ्यासाठी एक भुर्जी बनवणार होती. तर आपण बघूया स्वातीच्या हाताची एक भुर्जी कशी लागते. इथे कांदा कापता कापता तिचं बोटसुद्धा कापला, तर तिला मी बोलले तू राहू दे, मी करते, तू बस. आणि हा जो चाकू दिसतोय तुम्हाला, तुम्ही फर्स्ट टाईम घेतला हातात, कारण का ह्या चाकूची मला अजिबात सवय नाही आहे. मी नॉर्मली छोटा चाकू असतो तोच यूज करते. तर आमची तयारी झाली आहे भुर्जी बनवायची. बस कांदा कापून आता तेलमध्ये टाकायचंच आहे.
हा ब्लॉग हा ब्लॉग पण दाखव. उद्या तू रेकॉर्डिंग करत असते.
ऐश्वर्या
माझं वाचेल, माझं काय ना.
आणि आता इथे स्वाती मला देणार आहे एक टास्क. आता बघा कुठला टास्क आहे.
आता अंडी फोडायची येतात का तुला?
हा, नाही, असं मी असं
मला भीती वाटते का अंडी फोडायला.
असं हे करून टाकायचं ना.
हा तसंच.
अरे सॉरी सॉरी.
हा, it's okay.
मी तरी थोडं नाही.
हो.
शाबाश बेटा, बहुत।
जेवण पण करतेस ना?
हा, मीच करते फक्त हे.
हा, तुमच्याकडे नॉनव्हेज बनतच नाही.
हा, बाकी व्हेज सगळं आहे तुम्हाला. बिर्याणी बोलशील बिर्याणी, पावभाजी बोलशील पावभाजी.
खरं?
हा, पुलाव बोलशील पुलाव, सगळं देतो.
हो हो. कढीपत्ता असतो ना भुर्जी?
ओके, तर स्वातीने स्टार्ट केलं भुर्जी बनवायला आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघूया आपली भुर्जी कशी बनते एंडिंगला.
लांब लांब वा.
आधी कांदा टाकतात ना बारीक. आणि डब्बा बरा आहे.
हम्म. तू त्याच्यामध्ये किती पण प्रेमाने ठेव, ते शेवटी मिक्स होणारच.
हम्म.
थोडा आणला ना की मिक्स होतो.
हम्म. म्हणून थोडा थोडा ठेवावं लागतंय.
हा हा थोडा थोडा ठेवेल.
असं मग पटकन सगळे एकाकडेच भेटतात, नाही तर नाही यार.
मग तुझ्याकडे नाही असा डब्बा?
नाही, आमच्याकडे असं छोटे छोटे डबे असतात ना.
येडी आहेस तू. आपण जाऊया नंतरला. आता तुला एक डब्बा पण घेऊन ये पण.
हा,
चालेल का? <laughs>
चालेल, तुला आवडेल मला. जाते जा जा, खाशील नॉनव्हेज मला माहिती आहे. मुद्दाम तिला बोलले, हा जाणार मी तिकडे खाऊन येते. अशा प्रकारे आपली भुर्जी झालेली आहे आणि क्रेडिट गोज टू स्वाती. <laughs> आता आम्ही दोघी मिळून खाणार आहोत, तर तुम्ही पण या खायला. तर अशा प्रकारे आपली भुर्जी झालेली आहे आणि आता आम्ही खाणार आहे. तर स्वाती आता जस्ट थोडंसं पाणी वगैरे आणते, तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
तर इथे बनवले तिनेच होते आणि फर्स्ट रिॲक्शन खाऊन तीच देणार होती. तर बघूया is a first reaction. ते कन्फ्यूज झाले मी, रिॲक्शन देतच नाही चांगली आहे की नाही, बट एंडिंगला दिलं छान आहे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना
त्याच्यानंतर इव्हनिंगला आमचा चाय आलेला आणि चाय आम्ही दोघींनी मिळून बनवलेला आणि मी खूप दिवसानंतर आज चाय पिणार होती, कारण का माझ्या फ्रेंड आणि मी दोघींनी मिळून बनवलेला. आप लोग भी मेरे साथ थोडा चेअर्स मार लो. वाह क्या चाय बनाई है, आ हा हा.
हा हा, वा, काय चाय बनले, एकदम सुंदर. The credit goes to Swati.
Thank you thank you thank you.
त्याच्यानंतर संध्याकाळी निघालेली मी जत्रेला, कारण का मला खूप दिवसापासून एक्साइटमेंट होती. आमच्या इथे जत्रा होती बट मला टाईम नव्हता भेटत जायला. तर आज फायनली मी जाते आणि मी राईड वगैरे सगळं करणार आहे, बट मी आता खूप एक्सायटेड आहे. बघूया कुठे जाते, कुठली राईड करते. तर इथे मी पोचले जत्रेला आणि माझ्यापासून फक्त दहा ते पंधरा मिनटंच लांब होता, त्याच्यामुळे मी लगेच पोचली. आणि आल्या आल्या मी इकडे तिकडे बघत होती, because मला जत्रा खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. आणि खूप सारे तिथे खेळणी वगैरे होती पोरांसाठी किंवा खायचं वगैरे होतं. बट एक आहे इथे आल्यावर मी खात नाही, कारण का इकडचं मला आवडत नाही अजिबात, टेस्टी टेस्ट अजिबात नसते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी अजिबात खात नाही. तर हा गेम तुम्हाला माहितीच असेल, मला खूप आवडायचा हा गेम, कारण का ह्याच्यापैकी अगर आपण जिंकलो तर ह्याच्यापैकी एक वस्तू आपल्याला भेटते आणि माझं फेवरेट होता लहानपणी, मी लई खेळायची अशी गेम. पुढे जाता जाता खूप साऱ्या राईड्स होत्या, मीन्स आकाश पाळणा होता, हे होतं ते होतं. तर मी कन्फ्यूज होती की कुठला घेऊ राईड्स, because मला सगळं काहीतरी एक्सपिरियन्स करायचं होतं. तसं मी बसलेले आकाश पाळण्यावर, बट खूप दिवसांनी आले, सो मी विचार करते आकाश पाळण्यावरच बसू. सो let's see, बघूया कुठली राईड घेतोय आपण.
तर इथे मी तिकीट घेतलेत and I am so excited, कारण का ही माझी फेवरेट राईड आणि मला खूप आवडते ही राईड. आणि मी व्हिडिओ शूट करता करता फोन पडत होता, त्याच्यामुळे फोन ठेवला मी. बट खूप कमी वेळा राऊंड घेतले तर मज्जा नाही आली, त्याच्यामुळे मी विचार करते अजून एक राईड घेऊ आकाश पाळण्याची, बघूया. तर मी गेली आणि मी परत एकदा तिकीट घेतले आणि मी आता चालले आकाश पाळण्याकडे. तशी आकाश पाळण्याची मला खूपच जास्त भीतीचा वाटते, कारण का वरती जाताना काय नाही वाटत, बट जेव्हा तो आकाश पाळणा खाली येतो तेव्हा बापरे वाट लागते माझी. तर हा बघा व्ह्यू किती छान वाटत होतं बघायला. तर आता मी आकाश पाळण्यात बसले आणि ह्याच्यामध्ये बसून मला पाच ते दहा मिनटं झालेत, असंच लटकवून ठेवलं आहे, स्टार्ट नाही करत आहेत. खूप राग येतो आहे मला. आणि आम्हाला कसं एकदम वरती ठेवून असं मध्येच अटकवलं होतं, कारण का खाली सगळ्यांना बसू होते, बट वरून व्ह्यू काय छान दिसत होता आणि थोडी थोडी भीती पण वाटत होती हा व्ह्यू बघून की इथून पडलो तर मग हड्डी वगैरे तुटलीच समजा. फायनली आपला आकाश पाळणा स्टार्ट झालेला, बट हळूहळू का चालवत आहे, जरा स्पीड करा, भीती पण वाटायला पाहिजे. मरत आहे मला, स्पीडच नाही आकाश पाळण्याला, बट स्पीड होते तेव्हा खूप मजा येते. मीन्स वरती जाताना काय नाही वाटत, बट जेव्हा खाली येते तेव्हा माझे डोळे उघडेच राहत नाही, माझे डोळे बंद असतात, कारण का मला खूप खूप भीती वाटते. ओके, तर फायनली त्याने स्पीड वाढवली आणि मला खूप खूप मजा येते आणि सोबत भीतीसुद्धा वाटते. सो आता मी थोड्याच वेळानं फोन ठेवणार आहे, नाही तर माझा फोन चांगलाच पडून आपटणार आहे, तो पण आयफोन सिक्स्टीन. तुम्हाला पण जत्रेमध्ये अशीच भीती वाटते का? बापरे, माझं तोंड बघून तुम्ही मला तुम्ही इमॅजिन करू शकता मला किती भीती वाटत होती खाली येताना. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर please like, comment, share and subscribe my YouTube channel. Thank you so much for watching my blog. लवकरच भेटूया. Bye bye, take care, love you all.